महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांना जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेतील नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आमच्या सरकारनं 50,000 रुपयांचं अनुदान दिल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. शेताच्या बांधावर जाणारं हे सरकार आहे, आम्हाला शेतकऱ्यांची दुःख समजतात, असंही ते म्हणाले.
शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये जमा केले. मग कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही.
निरोप कोण कुणाला देतो हे येणारा काळ ठरवेल. हे अधिवेशन आमच्यासाठी निर्धाराचं आणि निश्चयाचं आहे. गेल्या 2 वर्षात केलेल्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी हे अधिवेशन आहे. महायुती मजबूतीनं काम करत आहे, असं ते म्हणाले. अंमली पदार्थांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचे निर्देश पुण्याच्या आयुक्तांना देण्यात आले असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.